नमस्कार, माझ्या मार्केट चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे त्याच्यामध्ये मार्केट कशा पद्धतीने कामकाज करू शकतं, म्हणजेच ज्याला आपण वीकली ॲनालिसिस म्हणत असतो ते पाहणार आहोत. सगळ्यात आधी हे समजून घेणं गरजेचं आहे की जे आपण ॲनालिसिस करतो ना, याचा अर्थ की आपण असं नाही आहे की डायरेक्ट तीच डिरेक्शन मार्केटमध्ये येऊ शकते, म्हणजे अपसाईड जाईल किंवा डाऊनसाईड जाईल, हा याचा अर्थ नसतो. याच्यामध्ये आपण काय डिसाईड करत असतो की महत्त्वाच्या लेवल्स काय असतील आणि त्यानुसार आपल्या एंट्री पॉईंट काय असू शकतो. जर आपली एंट्री पॉईंट एक्झिक्यूट झाली तर त्यानंतर आपला एस एल किंवा जे काही त्यानंतरचं टार्गेट हे काय असू शकतात याविषयीचं हे ॲनालिसिस असतं. ॲनालिसिस याचा अर्थ असा नाही की आपण आत्ता म्हणतोय की मार्केट पॉझिटिव्ह आहे म्हणजेच अपसाईडला जाईल आणि निगेटिव्ह आहे म्हणजेच डाऊनसाईडला जाईल आणि हाच बायस घेऊन किंवा हाच विचार घेऊन मार्केटमध्ये जाणं याला ॲनालिसिस म्हणत नाही. कारण का खास करून आपल्यापैकी बरेचसे मित्र आहेत हे ऑप्शन ट्रेडिंग करतात आणि ऑप्शन ट्रेडिंगचा काळ हा खूप छोटासा असतो, म्हणजे कधी कधी एखाद्या न्यूजने सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठा बदल होत असतो, म्हणून ॲनालिसिस आपण त्या पद्धतीने करत असतो. हा मार्केटचे डिरेक्शन ठरवायचे आहे तर मोठ्या टाईम फ्रेमवरती तुम्ही ठरवू शकता की पुढच्या चार महिन्यामध्ये पाच महिन्यामध्ये काय होऊ शकतं, मग त्यावेळेस केलं जाणारं ॲनालिसिस वेगळं आहे आणि जे आपण वीकली ॲनालिसिस करतो किंवा डेली ॲनालिसिस करतो ना त्याचा खरा अर्थ किंवा खरं कारण जे आहे ना ते फक्त या तीन गोष्टींसाठीच आहे की आपण हे ठरवता आलं पाहिजे आपल्याला की कोणत्या लेवलनंतर आपली एंट्री असली पाहिजे, कोणत्या लेवलनंतर आपला एस एल असला पाहिजे आणि त्यानंतर आपले कोणतं टार्गेट असलं पाहिजे. याच्यासाठी खास आपण ॲनालिसिस करत असतो. कारण का बऱ्याच वेळा असे मेसेज येतात किंवा कमेंट येतात की सर काय होतं आहे, तुम्ही एकच डिरेक्शन का सांगत नाही मग अपसाईडची किंवा डाऊनसाईडची, तर तसं होत नाही. मार्केट कधीही बायस घेऊन गेल्यानंतर आपल्याला प्रॉफिट होऊ देणार नाही. त्यासाठी आपल्याला ज्या लेवल ब्रेक होतील किंवा ज्या लेवलला मार्केट सपोर्ट घेईल, रेजिस्टन्स घेईल, त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. आता आजचा ॲनालिसिस पहा. आता सध्याला तीन चार फेजचं मतदान झालेलं आहे, दोन चार फेजचं मतदान राहिलेलं आहे. याचा खूप मोठा इम्पॅक्ट आता आपल्याला हळूहळू पाहायला मिळेल, कारण का गेल्या काही दिवसापर्यंत दहापर्यंत आलेला इंडिया विक्स आता अठरापर्यंत पोहोचलेला आहे आणि याचा परिणाम सध्याला तुम्हाला ऑप्शनच्या प्राईजमध्ये असेल किंवा व्हॉलेटिलिटीमध्ये असेल पाहायला मिळतो आणि हा वाढतच जाणार आहे कमीत कमी चार जूनपर्यंत. आणि चार जूननंतर एक मोठा स्पाईक आयदर साईडला आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि मग त्यावेळेस विक्स कूल ऑफ होईल. ते आपण येत्या चार पाच दिवसामध्ये इलेक्शन्ससाठीचं जे काही नियोजन असू शकतं त्याविषयी चर्चा करूयात. आता आपण फक्त वीकली ॲनालिसिस समजून घेऊयात. पहा, यावेळीच्या वीकली ॲनालिसिसमध्ये ज्या लेवल्स असतील ना त्यापेक्षाही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे लॉजिक आहे त्या लेवल पाठीमागचं हे समजून घ्यायचं आहे आपल्याला. लेवल्स तर तुम्ही लाईव्ह मार्केटमध्येही काढू शकता किंवा अगदी काहीच नाही तर लो क्लोज या लेवल पकडल्या तर तुम्हाला एक चांगल्या पद्धतीच्या लेवल मिळू शकतात, परंतु लॉजिक समजणं खूप महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी एका व्हिडिओमध्ये मी चॅनलविषयी माहिती सांगितली होती, अगदी त्याच पद्धतीचं कामकाज. आत्ता आपल्याला जो चॅनल दिसतो ना याला लिनियर चॅनल म्हणतात. काय म्हणतात? लिनियर चॅनल. आणि त्यामध्येच सध्याला आपल्याला कामकाज होताना पाहायला मिळतं आहे. पण ॲक्च्युअलमध्ये याच चॅनलमध्ये काम होतं आहे का? कारण का सध्याला आपल्याला हा चॅनल ब्रेक्स होताना पाहायला मिळालेला आहे. आपण थोडा वेळ हा चॅनल बाजूला ठेवून महत्त्वाचा आता आपण कोणत्या चॅनलवरती मागच्या वेळेस डिस्कशन केलं तर ते एकदा पाहून घेऊयात. पण मागच्या वेळेस मी एक अशा पद्धतीचा चॅनल ज्याला सर्क्युलर शेप चॅनल, खरं तर हा ब तसं चॅनल म्हणता येणार नाही, परंतु या पद्धतीचं एक फॉर्मेशन असतं हे आपण डिस्कशन केलेलं होतं. अगदी कोणत्याही क्लासमध्ये किंवा कुठेही तुम्हाला बुकमध्ये या पद्धतीचं जे काही फॉर्मेशन असतं ना ते पाहायला, वाचायला किंवा शिकायला मिळणार नाही. हे तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. चार्ट पाहिल्यानंतर तुम्हाला या गोष्टी समजून येतील. सध्याला याच पद्धतीचं फॉर्मेशन आपल्याला होताना पाहायला मिळतंय. म्हणजे इथे तुम्हाला काय होतं, रेजिस्टन्स पाहायला मिळतोय आणि इथे सपोर्ट पाहायला मिळतोय. आता आपण काय आहोत, अगदी सपोर्टच्या जवळ आहोत. म्हणजे आता दोन सिच्युएशन्स मार्केटमध्ये असू शकतात किंवा दोन प्रकारचे फॉर्मेशन बनू शकतात. एक या सपोर्टला याला जे काही फॉर्मेशन बनतंय त्या आधारे मार्केट इथे पुन्हा सपोर्ट घेऊन या पद्धतीने एक कॅन्डल किंवा दोन कॅन्डलमध्ये पुन्हा या रेजिस्टन्सपर्यंत जाऊ शकतं. म्हणजे आता जी मोठी मुवमेंट आहे, जे खास करून आपण चार जूनसाठी किंवा बरेच जण आस लावून बसलेले आहेत की रिझल्टनंतर एक मोठी मुवमेंट येईल, ती कधी येऊ शकते? अशा पद्धतीच्या दोन कॅन्डल आणि त्यानंतर एक मोठी कॅन्डल आपल्याला उभी राहताना पाहायला मिळू शकते. किंवा जर याच वीकमध्ये इथे ब्रेक होताना पाहायला मिळालं ना तर मात्र आपल्याला एक मोठी मुवमेंट पाहायला मिळू शकते. आता ती मोठी मुवमेंट कुठपर्यंत असू शकते? जर याच्या खाली आपण निघतोय, पहा इथे जर तुम्ही पाहिलं एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर काय दिसेल तुम्हाला, सगळ्या कॅन्डल याच्यावरती आहेत. मग तुमचं इथपर्यंत एक <clears throat> target येऊ शकतं जे की खरं तर ब्रेकडाऊनसाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं टार्गेट येतं आहे ना ते आपलं या कॅन्डलचा, ही जी रेड कॅन्डल दिसते ना त्याच्या लोपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि ती लेवल किती आहे, एकवीस दीडशेच्या आसपास ती लेवल आहे. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा महत्त्वाचं लॉजिक याच्या पाठीमागचं काय आहे की मार्केट या पद्धतीचं कामकाज करू शकतं, याच्यामध्येच पुन्हा अजून एखाद दोन आठवडे तीन आठवडेसुद्धा घालू शकतं. किंवा जर ब्रेकडाऊन आला तर मोठी कॅन्डल अपसाईडला तेवढी मोठी जागा कमीत कमी या आठवड्यासाठी किंवा पुढच्या आठवड्यासाठी शिल्लक नाही आहे. म्हणजे हे सातशे आठशे पॉईंट जास्त आहेतच, नक्कीच जास्त आहेत, परंतु ज्या पद्धतीचं सिच्युएशन आहे, ज्या पद्धतीचा विक्स आहे ना त्या पद्धतीने इथे तेवढी मोठी जागा शिल्लक नाही आहे. आणि अपसाईडचे ट्रेड प्लॅन करण्यासाठी आपल्याला ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत त्यात आपण डिस्कस करूयात काय असू शकतात. हे फक्त सर्क्युलर जो चॅनल आहे ना तो तेवढा लक्षात ठेवा, पाहिजे तर तुम्ही मार्क करून ठेवा. खरं तर हा ड्रॉ करण्यासाठी काही टूल नसतील तुम्हाला अवेलेबल तर तुम्ही तुमच्या पेनने किंवा जे असेल त्याने तुम्ही मार्क करून ठेवू शकता. आता महत्त्वाचं, या कॅन्डल पाहिल्यानंतर आहे ना बऱ्याच जणांना कन्फ्युजन होते की कोणताही एखादा पॅटर्न ज्याला आपण म्हणतो ना, प्राईस ॲक्शनचे पॅटर्न जे असतील, चार्ट पॅटर्न जे असतील ते <clears throat> सहजासहजी दिसत नाही आहेत. मग त्यासाठी कधी कधी काय करायचं आहे, आपला जो चॅन चार्ट आहे ना तो एकदा चेंज करा. क्लिअरिटी येण्यासाठी काय होईल, इथे एक चांगली क्लिअरिटी तुम्हाला पाहायला मिळेल. आता इथे काय दिसतंय, इथे दोन प्रकारचे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतात. पहिला कोणता आहे, एक टॉप, सेकंड टॉप आणि थर्ड टॉप. याला थ्री टॉप जे आहे ते म्हणतो, डबल टॉप डबल बॉटम जसा असतो ज्याला आपण एम पॅटर्न डब्ल्यू पॅटर्न म्हणतो, तसंच इथे थ्री टॉप आहे. आणि अजून एक पॅटर्न जो आहे या पद्धतीचा, सॉरी या पद्धतीचा जो पॅटर्न असतो ना त्याला आपण म्हणत असतो हेड अँड शोल्डर पॅटर्न. अगदी हे दोन्हीही पॅटर्न तुम्हाला इथे फॉर्म होताना पाहायला मिळतात. आणि फक्त पाहायला मिळतात नाही आहे तर काय झालं आहे, जर तुम्ही इथे एक नेकलाईन ड्रॉ केली तर ती ब्रेक होताना पाहायला मिळाली. आता ही नेकलाईन या आठवड्यासाठी खूप महत्त्वाचे काम करू शकते, या आठवड्यासाठीच नाही आहे तर पुढच्यासाठी. आता काय होऊ शकतं, ही नेकलाईन जर आपण पाहिली तर कुठे येते, इथे.
सॉरी इथे म्हणजे बावीस दोनशे पन्नास ते पंच्याहत्तर हा जो पंचवीस पॉईंटचा झोन आहे ना तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. म्हणजे काय, हा आता एक महत्त्वाचा रेजिस्टन्स आपल्यासाठी असू शकतो. येणारा जो आठवडा आहे त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रेजिस्टन्स प्ले करू शकतो. आपण पाहिजे तर ती ट्रेंड लाईनच ड्रॉ करून घेऊयात. इथे थोडी वरती झाली आहे पण ठीक आहे. हां, या पद्धतीची ट्रेंड लाईन आपल्याला या आठवड्यामध्ये खूप महत्त्वाची ठरू शकते. मग आता ट्रेड प्लॅन करताना काय करणार आहोत आपण, पुन्हा एकदा कॅन्डलस्टिकवरती जाऊयात. म्हणजे जे पाहायची तुम्हाला सवय, ही जी ट्रेंड लाईन आहे ना ती आता खूप महत्त्वाची असू शकते आपल्यासाठी, जी येते दोनशे पन्नासच्या आसपास, कारण इथे कॅन्डल बनणार आहे ती येऊ शकते दोनशे पन्नासच्या आसपास. मग या आठवड्यामध्ये जोपर्यंत बावीस दोनशे पन्नास ही लेवल ब्रेक होत नाही, खरं तर पंच्याहत्तर घ्या, ही लेवल ब्रेक होत नाही आहे तोपर्यंत जे बुलिश ट्रेड आहेत किंवा कॉलच्या पोझिशन ज्याला आपण म्हणतो ना, कारण का आता बुलिश दोन पद्धतीने असू शकतो, तुम्ही सेलही करू शकता किंवा बाय करू शकता, पण ज्या पद्धतीने तुम्ही ट्रेड प्लॅन करताय बुलिश ट्रेड हा बावीस दोनशे पन्नासच्या वरती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत प्लॅन करायचा नाही. आता त्याच्या वरती सुद्धा खूप मोठी जागा आहे का, तर नाही. ज्या पद्धतीने आपण डिस्कस केलेलं आहे जास्तीत जास्त आपण बावीस चारशे वीस असेल, त्यानंतर बावीस सहाशे आणि बावीस सातशे पन्नास आठशेपर्यंतचा प्रवास आपण पाहू शकतो. इथून विचार केला तर नक्कीच मोठा आहे, परंतु आपल्याला अडीचशेच्या वरतीच ट्रेड प्लॅन करायचे, त्या लेवल तुम्ही महत्त्वाच्या लक्षात ठेवू शकता. चारशे वीस आहे, पाचशे पन्नास आहे, सहाशे सत्तर आहेत आणि मग जे ऑल टाईम हाय आहे तिथपर्यंत आपण जाऊ शकतो, ज्याची शक्यता सध्या तरी कमी दिसते. मग आता आपण ट्रेड प्लॅन कशा पद्धतीने करू शकतो, एक दोन पद्धतीने तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. जर सोमवारी किंवा मंगळवारी मार्केट ओपन होऊन वरती जायला सुरुवात करते तर बावीस दोनशे पन्नासच्या जेवढ्या जवळ होईल तेवढ्या जवळ तुम्ही एकतर पुटची पोझिशन घेऊ शकता किंवा तुम्ही कॉल सेल करू शकता. आणि त्या सिच्युएशनमध्ये काय असणार आहे, अगदी बावीस दोनशे ऐंशी किंवा जास्तच मोठा ठेवायचा असेल तर बावीस तीनशे वीस हा तुमचा स्टॉप लॉस असला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर टार्गेट चांगले मोठे तुम्हाला मिळू शकतात, मोठ्या टार्गेटसाठी तुम्ही प्लॅन करू शकता. मग त्यानंतर पहिलं टार्गेट तुमचं काय असणार आहे, ऑब्व्हियसली बावीस हजार आणि बावीस नऊशे तीस हा जो लो लागलेला आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे फ्लॅटनंतर सोमवारी फ्लॅट ओपनिंग किंवा थोडंफार गॅपअप नंतर वरती जाताना जो ट्रेड बनू शकतो तो या पद्धतीने बनू शकतो. ऑब्व्हियसली जर तीनशे वीस दोनशे ऐंशी हा तुमचा स्टॉप लॉस हिट झाल्याच्यानंतर आपण बुलिश ट्रेड प्लॅन करणार आहोत. पण डाऊन साईड कशा पद्धतीने प्ले करू शकतो, जर मार्केट फ्लॅट ओपन होतं आणि खाली येतं आहे ना तर ॲटलिस्ट एकवीस नऊशे बत्तीस किंवा नऊशे तीस नऊशे वीस हा जो झोन आहे, मी राऊंड फिगर लेवल डिस्कस करतोय, अगदी तुम्ही डॉट लेवल कॅन्डलचा लो हाय पकडून डिसाईड करू शकता. तर एकवीस नऊशे तीस ही जी लेवल आहे ना ती ब्रेक झाली की तुम्ही अगदी छोटासा स्टॉप लॉस म्हणजे साठ ते सत्तर पॉईंट वीकली बेसिसवरती आहे, त्याच्यामुळे साठ ते सत्तर पॉईंट खूप मोठा नाही आहे, म्हणजे बावीस हजार दहा बावीस हजार पंधरा अगदीच सेफ लावायचा, ॲग्रेसिव्ह ट्रेडर असेल तर एकवीस नऊशे पंच्याहत्तर लावला तरीही चालेल, लक्षात घ्या. जसं याच्या खाली तुम्ही निघणार आहात ना तर एक डाऊनसाईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता. आणि मगाशी जे डिस्कशन केलेलं आहे ना आपण की या पद्धतीची जर तुम्ही ट्रेंड लाईन इथे ड्रॉ केलीत तर काय दिसतंय आपल्याला की पहिलं टार्गेट जे आहे ते अगदी छोटंसं निघून येतं आहे, ते आहे याच्या खाली, या ट्रेंड लाईनच्या खाली ज्या काही लेवल आहेत ना ते आहे एकवीस आठशे आणि मग त्याच्या खाली जवळपास कोणतीही लेवल नाही आहे. म्हणून आपण ज्या लेवल डिस्कस करणार आहोत ना ते याच्या आधारे आहे. आणि मग त्यानंतर एकवीस सहाशे, दोनशे दोनशे पॉईंट आहेत राऊंड फिगर, पण अल्टिमेट जी फायनल लेवल आहे ना ती ही निघून येते. या कॅन्डलचा जो काही लो असेल तो जवळजवळ एकवीस दीडशेच्या आसपास, एकवीस दीडशे कदाचित तुम्हाला या वीकमध्ये नाही पाहायला मिळालं तरी जो प्रवास आहे ना तो एकवीस दीडशेच्या दिशेने सुरू होणार आहे. म्हणजे डाऊन साईड जास्त ॲग्रेसिव्ह आहे आणि ज्या पद्धतीचं कामकाज होतं आहे किंवा ज्या पद्धतीने एफ I selling करतायत याच्यावरती लक्ष ठेवा. एफ I selling करण्याची दोन कारणं असू शकतात. एक, मार्केट आपलं ए टी एचला आहे, म्हणजे आत्ताच ऑल टाईम हाय लागलेला आहे, त्याच्यामुळे ते एकतर प्रॉफिट बुकिंग करू शकतात, किंवा दुसरं महत्त्वाचं, आत्ता ते सेलिंग करून काय करतील, ए टी एचला त्यांना सेलिंगची अपॉर्च्युनिटी मिळेल आणि रिझल्टपर्यंत त्यांच्याकडे खूप सारा पैसा असेल की जेणेकरून मार्केट डाऊन साईडला त्यांना मिळालं तर त्यांना इन्व्हेस्टमेंट करता येऊ शकते, किंवा इथून निघून जाण्याचा त्यांचा विचार असू शकतो. निघून म्हणजे अगदीच निघून जाणं असं होत नाही, पण निघून जाण्याचं म्हणजे त्यांना रिझल्टबद्दल काहीतरी साशंकता असू शकते आणि मग ते त्यांचं डिसिजन त्यानंतर घेऊ शकतात. म्हणून आपण याच्यामध्ये ट्रॅप होऊ नये म्हणून आप-, आपण जे छोटे छोटे लेवल आहेत ना त्यानुसारच काम करणार आहोत रिझल्टपर्यंत. हां, बरेच जण ऑप्टिमिस्टिक असतील की बऱ्याच जणांना हेही माहिती असेल की बी जे पीच येणार आहे किंवा काँग्रेसच येणार आहे आणि त्या पद्धतीने त्यांचे ट्रेड त्यांनी आता प्लॅन करून ठेवले असतील. पण लक्षात घ्या, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ज्या दिसतात तशा नसतात, त्यामुळे छोटे छोटे ट्रेड प्लॅन करा. खरं तर हे सातशे आठशे पॉईंट म्हणजे छोटे नसतात, परंतु छोटे छोटे ट्रेड प्लॅन करा आणि जसं काही रिझल्ट ओरिएंटेड घडेल घडेल किंवा चित्र स्पष्ट होतील त्यानंतर आपल्याला इन्व्हेस्टमेंटसाठी सांगतोय चांगले चान्सेस मिळणार आहेत. आणि यामध्ये पुन्हा पुन्हा मी ज्या गोष्टी सांगतोय, क्वांटिटी कमी ठेवा. खूप चांगल्या संधी तुम्हाला येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये, एक महिना पकडून चला, याच्यामध्ये खूप चांगल्या संधी मिळणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या क्वांटिटी कमी ठेवावी लागणार आहेत आणि एस एल स्ट्रिक्ट ठेवावे लागणार आहेत. ज्या पद्धतीने विक्स वाढला आहे, कदाचित असंही होऊ शकतं, एक उदाहरण म्हणून सांगतो, कदाचित असंही होऊ शकतं मार्केट वरती जाईल, इथे तुमचा जो तीनशे वीसचा एस एल आहे तो हिट करेल आणि खाली येईल, पण त्यावेळेससुद्धा आपण घाबरायचं नाही. याच्या खाली जाताना आपण आपला जो काही ट्रेड आहे तो प्लॅन करणार आहोत. म्हणजे इथे काय केलं जाऊ शकतं, ट्रॅप केलं जाऊ शकतं. याचा अर्थ आपला ॲनालिसिस चुकले असं होत नाही, ट्रॅप होऊ शकतात, एस एल हंटिंग होऊ शकतं, पण त्यानंतर पुन्हा आपल्या लेवलला आल्याच्यानंतर आपण आपला ट्रेड प्लॅन करणार आहोत. आणि याच लॉजिकने काम करा. सध्याला जे लेवल्स आहेत, टार्गेट लेवल्स जे म्हणतो ना, त्यापेक्षाही जे फॉर्मेशन आहे, जे लॉजिक आहे ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने काम करा. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, मला इलेक्शनचंही कव्हर करायचं होतं, परंतु मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते कव्हर करेल. आता एक बँक निफ्टीचा थोडक्यात मागोवा घेऊयात, म्हणजे सोपं जाईल आपल्याला या आठवड्याचा ट्रेड प्लॅन करण्यासाठी. आता बँक निफ्टीमध्ये काय होतंय, बँक निफ्टीमध्ये सुद्धा एक चॅनलमध्ये जे कामकाज होते ना, इथून जर तुम्ही ड्रॉ केलं या पद्धतीने अगदी क्लिअर तुम्ही तुमच्या ट्रेडिंग सेटअपवरती करू शकता. तर इथे काय पाहायला मिळतंय, अगदी मेक ऑर ब्रेक लेवलला बँक निफ्टी उभी आहे. हे मागे डिस्कशन केलं होतं, मागच्या आठवड्यामध्येही सांगितलं होतं की जसं तुम्हाला अठ्ठेचाळीस पाचशे ब्रेक होताना पाहायला मिळालं ना, तर तुम्ही अगदी विश्वासाने हजार पॉईंट बाराशे पॉईंटच्या फॉलसाठी तयार राहायचं आहे. म्हणजे कमीत कमी सत्तेचाळीस चारशे ही लेवल आपल्याला दिसणार हे आपल्याला माहिती होतं आणि ती दिसलेली आहे. आता नेक्स्ट वीकमध्ये आपण काय करू शकतो, सेम सिच्युएशन इथे सुद्धा आहे. इथे काय होतं आहे, फक्त थोडं मोठा एस एल येऊ शकतो. म्हणजे जी लेवल आहे ना ती अगदी अठ्ठेचाळीस पाचशे म्हणजे जवळजवळ हजार पॉईंट इथून पुन्हा वरती आहे की याच्या वरतीच तुम्ही पॉझिटिव्ह होणार आहात. अगदीच अठ्ठेचाळीस पाचशे नाही आहे, परंतु अठ्ठेचाळीस तीनशे पन्नास दोनशे पन्नास हा जो शंभर पॉईंटचा झोन आहे ना तो महत्त्वाचा आहे. म्हणजे याच्या वरतीच आपण पॉझिटिव्ह होणार आहोत. मग त्यानंतर एकोणपन्नास असेल किंवा अगदी पन्नास हजाराच्या लेवलसुद्धा पाहायला मिळू शकतात, पण कधी याच्यावरती, आणि त्याला निफ्टीची साथ मिळणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता डाऊनसाईड कशा पद्धतीने प्लॅन होऊ शकते? डाऊनसाईड थोडी क्रुशल आहे. जर मार्केट फ्लॅट ओपन होते किंवा थोडंफार गॅप डाऊन होतं आहे आणि इथं एक कंडिशन काय असू शकते, फ्लॅट ओपन होऊन इथे थोडं सस्टेन करून ब्रेकडाऊन देईल किंवा गॅप डाऊन होऊन पुन्हा सत्तेचाळीस चारशे टेस्टिंगला येऊन एक बेरिश फॉर्मेशन बनवेल. या दोन्ही सिच्युएशनमध्ये टार्गेट मात्र चांगले असू शकतात. पहिलं टार्गेट इथून तुम्हाला दिसू शकतं ते आहे शेहेचाळीस आठशे. शेहेचाळीस आठशे नंतर शेहेचाळीस पाचशे वगैरे जे दोनशे दोनशे तीनशे तीनशे पॉईंटचे टार्गेट आहेत ना ते आपण <clears throat> daily बेसिसमध्ये डिस्कस करूयात. आणि त्यानंतर म्हणजे तुमचं टार्गेट येतं ते अगदी शेहेचाळीस हजाराच्या खाली म्हणजे पंचेचाळीस आठशे हजार हजार पॉईंटच्या मध्ये कुठेही चांगले सपोर्ट नाही आहेत. सपोर्ट नक्कीच डेली बेसिसवरती आपल्याला मिळतील, परंतु चांगले सपोर्ट नाही. आणि अल्टिमेटली जे टार्गेट येतं आहे ना ते अगदी चव्वेचाळीस आठशेपर्यंत सुद्धा घेऊन जाऊ शकतं. म्हणजे चव्वेचाळीस आठशे या वीकमध्ये येईल असं मी म्हणत नाही, परंतु या चॅनलच्या बाहेर पडल्यानंतर फायनल टार्गेट अगदी अगदी आपल्याला चव्वेचाळीस चव्वेचाळीस पाचशेपर्यंत घेऊन जाऊ शकतं. या वीकमध्ये आपण दोन ते अडीच हजाराचा फॉल पकडून चालू शकतो जर याच्या खाली मार्केट ट्रेड करायला लागलं तर. आता पुन्हा एकदा एक गोष्ट समजून सांगतो की हे सगळं लॉजिक बेस आहे. जर काही चांगली न्यूज आली, कारण का खूप सारे इव्हेंट चालू आहेत तिकडे, अमेरिका इस्रायलचंही थोडं चालू आहे, परत आपल्याकडे इलेक्शन चालू आहे, इलेक्शनमध्ये रोज नवीन काही काही गोष्टी निघून येत आहेत, त्याचा एखादा इम्पॅक्ट जर अचानक पाहायला मिळाला तर इथून कुठूनही रिव्हर्सल येऊ शकतं. म्हणून एस एल स्ट्रिक्ट ठेवायचे. टार्गेट नक्कीच मोठे मिळणार आहेत या एक दोन तीन आठवड्यामध्ये, परंतु एस एल अगदी स्ट्रिक्ट असला पाहिजे. पाहिजे तर एकाच्या ऐवजी दोन ट्रेड होते, म्हणजे ट्रॅप होऊन तुमचा एस एल हंटिंग होऊन पुन्हा आलं, पुन्हा संधी घ्या, काही फरक पडत नाही. स्टॉप लॉस अगदी छोटे छोटे असणार आहेत, त्या स्टॉप लॉसनुसारच आपल्याला काम करायचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे. इलेक्शनचा इम्पॅक्टचा जो व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की तसं कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट आल्या तर त्यावरती एक स्पेशल व्हिडिओ आणि खूप इंटरेस्टिंग डेटा आहे त्याचासुद्धा, तर तो घेऊन येण्याचा प्रयत्न असेल. पण यावरती कमेंट आणि लाईक येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.